ओय, ओय, मामाची मिरची वाकरी आहे ही बघ या बाजूची.
उंटारा लावू
उंटारा लावू
पुन्हा जा एकदा. ए पुन्हा जा नमा दा- पाच वेळा.
लावा आणि
आता जेवणाचं काम करायला पाहिजे होतं. किती कपडे
ढोल पथक बोलवलाय अलिबागवर. त्यांनी नको वाल्या हवाला तेवढ्या लांबचे आलं मुत्तींना मग काय.
शंकराच्या पिंडीला नागाचा वेढा, ही माझी म्हैस.
Five, four, three, two, one. Ladies and gentlemen, please welcome.
असतो.
मग
हा, मी नव्हतो ना म्हणून. हे बघ, आरवला त्याने सारवला नाही त्यांना घातला ते जिंकला बघ.
काय बोल.
घाऱ्या करते घाऱ्या.
ओके.
आता आम्ही देवांसाठी नैवेद्य दाखवासाठी हे घाऱ्या करत आहोत आणि ते नंतर झाल्यानंतर आम्ही आमच्या देवांच्या जवळ नैवेद्य दाखवायला नेऊ आणि नंतर मग खाणार.
हा. हम्म. ओके.
हा, नंतर आम्ही खाऊ.
ओके.
कारण आमच्याकडे व्हिडिओ कॅसेटवाला जरा लेट आलेला आहे जागरणामुळे.
त्याला गाडी नाही दिलाय
या काय एक ढोलारी नाही.
काम करतात इथं आणि इथं नाश्ता करतात सगळे. ही बिना काम करणारी आणि हे काम करणारी.
नजर गेली मल्यात, सव्वा पाच तोल्याची कंठी, नवऱ्याचं नाव काय? तुळशीदास. तुळशीदास यांच्या गळ्या आणि शंभरची नोट आम्ही शिकला.
इथं बघा, एक मिनिट, एक मिनिट, इथं बघा.
होती त्या शंभरच्या नोटी तुला.
कॉमन झाला या सगळा.
मान राखतो. उभी राहिले आमला मात्राचे वारदा वाना घेते उभ्या राहते. ए, दहा दहा रुपये जसा पाया पडतो तर काय नाही नवरीला द्याव. बघ आता देवाचा नाही धाबती. नाव घे पोरी तुझा नवरा कैसा ग नवरा कैसा. घे. गाला गाला पाहिजे असं नाव हा.
समजेल लोकांना.
ए,
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, अमोलरावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
चालेल चालेल ना होतो.
वरून आणले काजू, केतनरावांचे नाव घ्यायला मी कशाला लाजू?
बस नाही.
दर्शनरावांचं नाव घेते पप्प्याच्या लग्नाच्या दिवशी.
चला.
कसलं नाव घेत?
या,
पेनचा पेनचा कसला नाव आहे?
साध्वी आले बघ, त्यांची बेसकी बेसकी नाव असतात, ऐकताना खुश हो. नाव बांधलं. नाव नाही सांगत, नाव नाही
आता
माणसी पाठ करते.
हे बघा, नाव पाठ करतात.
काचेच्या ग्लासात चकचक दही, काचेच्या ग्लासात चकचक दही, धीरजरावांच्या अंगठीवर माझी इंग्लिशची सही.
हे पाठ करतात नाव.
अरे एक आता हे बघ, तुमचं नाव घेतलं आता, हे बघ, हे बघ.
ओपन झाला तो.
काचेच्या ग्लासात.
उभे राहिले चैतन्यातल्या वारदा वाना घेते उभ्या राहते.
इकडं इकडं समजायला पाहिजे ना लोकांना.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, चैतन्याचं नाव घ्यायला मला नाही आलं.
यादवरावांचं नाव घेते, माझी मुलगी गुरांची नगर अध्यक्ष.
वाट्याने उकळा कोणे गो वाजणे चावला कोणे गो वाजणे चावला तेल गणपतीचे शारदाने चावला तेल विठोबाचे रुक्मिणीने चावला तेल रामाचे जानकीने चावला तेल. त्याला तर मुक्या मुक्या सरलं काय येणार? तू बोल, अर्ध सरलं अर्ध येणार.
काय काय?
हे बघ, असं तांदूळ येतात
जरा तांदूळ सरून दे ना, मग त्यांना बोलायला.
एकदम दोनदा नको अजून एक.
धावा, धावा, धावा.
पुन्हा जा एकदा. ए पुन्हा जा नमा दा पाच वेळा पाच वेळा. आणि हे काय? सांगू काय?
नाही लवकर घ्या.
विसरलो. मुख्य मुख्य ता- तांदूळ सरलं काय?
अजून
सगळं सगळं कोणी.
हे बोला.
लाईन से जाऊ द्या मस्तपैकी. आणि आता धाव मार. मस्तपैकी दोन वासा मोठं मोठं दात दाखवा. चला चला.
तिथे ठेवू ना?
हा, किती बरोबर आहे. अजून एकदा ये. आणि चल.
जाऊ काय?
हे किती वेळा झाला? हो, किती वेळा झाला? पाच वेळा करायला पाहिजे. नाही, नाही, नाही.
धागा आण, धागा. वहिनी.
नाही, तो नाही, दुसरा पाहिजे.
शंभर टक्के पाठ झालं.
दोघांना दोघांना.
भांगत नाही, मारलं ना, पोराला पडले नाही पाहिजे लगेच लगेच.
घाट मार, एक वर घाट मार.
चला, त्यांच्यात आलं लावा आणि दोघांना दोनशे रुपये घ्या, चला.
आता जेवणाचं काम करायला पाहिजे होतं. किती कमवलं?
काय करता सगळा शिकली.
काय? घेते.
मी यांच्यामध्ये
मग दोघं पण.
व्हिडिओ काढते.
नाव असं असलं ना, तर बघत होतो.
ब्लॉग मध्ये येईल तुम्ही तसं तुमच्या
हा, काय हळद कुंकू लावतो ना?
यांना पण सोनू.
मग माईक पाहिजे होता यार.
चल आतमध्ये आहे माईक, चला आतमध्ये घे.
या हात.
सोडील तिला सोडताना नाव घ्यावं लागेल. दिली
मी पण आलो पाहिजे.
ए, नवरा काय बोलायला ये ये बस. त्याला आरती करा, हळद कुंकू लावा, त्याच्या पाया पडा. आज तो नवरदेव आहे, तू जरी मोठा असलास तरी. ठीक आहे. दिवा इजला पंख लावा तो बघ दोघं लावा. आरती
आम्ही आम्ही पिली.
नाही, रातची उतरली ना अजून.
थकाकी थकाकी
रातची उतरली नाही.
थकाकी करते.
आता उतारा घेईन तो.
उतारा घ्या. हो, कोणी भांडली कोणी हे भांडली कोणी गुड्डूला दे.
काय? हल्ली तीन नाव घ्यावा त्याला काट स्वराचे.
आणि पैसे
घे आता नाव.
पैसे नाही घ्यावे. सांगितलं नाव आता कसं हे करताय? कट्टू रुपये माप दिला.
करणला पाठवते.
करण जातंय कोण नाही पोरांचं.
बघतोय.
नावा नावांच्या खिशात धीरज माझ्या खिशात.
अरे खिसा काय आहे तो? पदर आहे. धीरज काय? भाजी भाजी.
चला तुम्ही ना. ए, ऐका रे.
ऐका.
सांगते. राम. शंकराच्या पिंडीला नागाचा वेढा. शंकराच्या पिंडीला नागाचा वेढा. ही माझी म्हैस. ही माझी म्हैस.
ही नाही बायको माझी म्हैस.
ही तिचा रेडा.
धीरज.
हे आता नाव
आता नाव तर घे.
येते दोन चार
तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खून, रवींद्ररावांचं नाव घेते म्हात्रे घराण्याची सून.
मामाची मिरची वाकरी आहे ही बघ या बाजूची.
झुमका वाली पोरं.
कमलचे कमल अपमान नाही करायचा.
काय लडकून दिसायले.
असा जर असा समोर असा दिसला पाहिजे.
ढोल पथक बोलवलाय अलिबागवर. भारी वाटते बा. वा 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 वा. मांजरीला आई अय्या, हे आई बघ आता घातलाय.
हे उलट करतो.
ते बघा, तिथं पण उलटाच लावलाय.
करवलीचे हे करवलीचे असा ना असा ना असा ना करवली.
तिचे का तिचे का दिवस
कुठं आहे?
मामाच्या पोरीचे.
हा हो, करवली. असा ना, असा ना. आता लग्नात यावा तुला. लग्नात यावा तुला.
लाईव्हच आहे, लाईव्हच आहे.
अशीच उभी राहिली बघ सगळी.
Circus circus.
तू करवली मेन आहे हे? हा. आनंद कर.
तीन लग्नात वाट लावली.
मामीच आहे.
हे पण गीता म्हणजे कायच नाही बोलत, काय करता ते करा.
काय बोलू आम्ही?
रिंगा.
अय्या अय्या, डोल्या बिल्ल्यात भरली.
किती करतोय? गेल्या वर्षी रिंगा होता, यंदा दोन केलं.
फेस पॅक डोल्यात.
पेंटिंग कर.
अय्या अय्या.
हाऊस.
त्यांनी ठेवला.
लावला आता. मामा लढते का हसते बारका मामा? काय लढतेस का हसते? अरे बघ, तिचा मेकअप घालवलाय. नाही, ती काय नाही बोलत, करा काय
राग येईल नाही मग.
आमचे
आमचे दोन दोन कारण देऊन घातलं.
मांडवान तुमचा जरा उभी राहा.
नको, मस्त वाटन, मॅचिंग मॅचिंग वाटन.
पाकरी आहे.
अरे बाबा, किती अजून भाकरी
माणसाचा ना चुलींचा लाकूड हल्ला चालता.
आली बाकी.
तुझं मामूस आला, मामूस आलाय. तुझा आला, तुझा आला. दुका. बे, आग- हे लाव, दिवा लाव.
ते धरा देवाला. अरे वीस
यांना तेव्हा दिला नाही पाणी. बेटा, इकडे या भाऊजी, मी सांगते या, मी सांगते या, खाईला नाही.
चिंच
झालं काय ग?
हो हो.
हा बस.
मामांचा.
कसं वाटतंय?
बोल बोल बोल.
कसं वाटतं बोला ना.
मस्त, चांगला.
मला
फुल सोय.
कुठे? कसं वाटतंय मामा? कसं वाटतंय?
थंड वाटते जरा.
काय केला मीच केला, आम्ही काहीच नाही केला. त्याचा वसूल करू आम्ही कुठेच ना.
मामा मुंडवाला.
काही काही काही.
काय?
खाल्यावर.
बाया मामा हो झालीत, बाया मामा हो झालीत, माता नगारीत काय परसोऱ्याने, माता नगारीत काय परसोऱ्या, पोरी गोवाय का पोरी कस्तोरी, बाया मामा हो झालीत, बाया मामा हो झालीत, माता नगारीत काय कोकवानी, माता नगारीत काय गाणे. उठात घाला सांगा त्याला सगळ्या करायचा एके मामात पदे तापू नको आता दिवसभर, तापाचा टाइम नाही राहिला.
साडेसातला लगन आहे.
त्यापाशी तापा द्यासा भाऊजी, सगळ्यांच्या हातात द्यासा.
उठ करू नको.
बघ आता काकणाचा झालाय का हेच हा त्याचा एका बिद्या हाताना आणि कोणतं शेवटलं आहे त्यांनी बांधाचा काकण. हात लावा सगळे ते काकण. असं बस. नवरा काकण घाली नाही मना फुटती दे.
हे बांधू ना हाताला.
हाताला बांधा, मग भातात बसत मामा सांगते.
हात लावा तुम्ही.
मग त्याच्या मागे बसत आता नाव म्हणा.
असंच बसायचं होतं.
मला नवा तर माहिती नाही ना, तर आता केले ते सुरुवात. हा?
काय बियाणे आणलीस काय?
रातण्याच्या खुर्ची हाणतात हे, उतारले का बघतात मामा तुला नाणं पतीन तर.
मांडीवर बस, पोटावर बस. कोमल.
मामे ओ गो कोमल मामे वाच्याला रे त्या कराव्या.
कर कोमल आरती कर.
बाबा मामा मामी सांगा गजरा कंच्या माल्या त्या त्यांच्या हल्ल्यावर
दादरला गेलतो.
न सोनार काकडे भेटल्या चैनी करायला मामा सांगा उद्या फाट्या. बाबा एक बाबा दौलनीला पैसा राहत केशर बस चैतन्याच्या मामा हो रे चैतन मामा काय काय कसं फोटो मस्त नाही
पटेल ज्वेलर्स.
रे गेवा मामा ओ रे जितेंद्र मामा बाप्पा येलो.
लावली मामा.
हा, हेच वरती पाणी टाकत असे मामा सांगते मुतलेलं समाज कसं त्यांनी नको वाल्या व्हायला.
किती मामा.
तेवढ्या लांबशे आलं मुत्तींना मग काय.
आता इथं कोण परत.
हो लोशे तेलाने मामीने वाचा तेलेला ओ लोशे कुकवाने मामीने वाचा तेलेला ओ लोशे चाऊलाने मामीने वाचा तेलेला. ओलो से हलदीने.
उरलं पोराच्या डोक्यात तावरे हवा.
गाणं बोल ना आई, गाणं बोला. प्रितेश.
घे बाप्या, ये घे. घे, चिवूला. रडू.
पोऱ्या काय इथं आलाय?
नाही, चिवूला घालते बोलतो हो बाबा.
भूषण, नीट कर. जावं चल. झाले पण.
खाली पापडी नारळ घ्या एक खाली.
येते आवाज.